आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील प्रत्येक पोलीस ठाण्यातील गुन्हेगारीचा ग्राफ वाढताना पाहायला मिळत आहे. विशेषतः नाशिक शहरातील पंचवटी, अंबड, भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील वाढती भाईगिरीनी पोलिसांबरोबर स्थानिक नागरिकांना विचारात टाकले आहे. वाढती गुन्हेगारीत तरुण वर्गाने जास्तीच आघाडी घेतल्याचे जाणवते. त्यात विधी संघर्षित बालकेही सामील झाली आहे. चोरी, चेन स्नॅचिंग, मारहाणी, कोयता गँग, हत्यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे मोठ्या प्रमाणात होत असल्याने पोलीस आयुक्तांच्या समोर या भजेखाऊ काही पांढऱ्या बगळ्यांची पिळावळ डोकेदुखी होऊ लागली आहे. स्थानिक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध धंद्याबाबत न बोललेलेच बरे. काही पोलीस चिरीमिरी घेऊन या अवैध धंद्यांना एक प्रकारे परवानगीच देत आहे. अनेक पोलीस ठाण्यातील कलेक्टरांचाही खास विशेष वसुलीसाठी नेमलेला असतो. वरिष्ठांच्या या सर्व गोष्टी माहीत असूनही वरिष्ठ अधिकारी सुद्धा तेरी भी चूप मेरी भी चूप अशा पद्धतीने काम करत आहेत, आपली ड्युटी निभावत आहेत. आता या सर्व वाढत्या गुन्हेगारीबाबत अंबड पोलीस मात्र ॲक्शन मोडवर आल्याचे बघायला मिळत आहे. पांढऱ्या बगळ्यांची या बगलबच्च्यांनी सरळ करण्याचे काम हाती घेतले आहे. चित्र आपल्याला बघायला मिळते. सर्व पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी अंबड पोलिसांचा आदर्श घ्यावा एवढेच म्हणावेसे वाटते. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.